Bhandara येथे अतिशय धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. अनेक ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थिनी व विद्यार्थी शहरातील शाळा, महाविद्यालयांमध्ये ST महामंडळाच्या बसने नियमित ये जा करत असतात. म्हणजे ते प्रवास करत असतात, पास काढत असतात आणि आपला प्रवास ते करत असतात. परंतु या महिला कंडक्टरने काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. आजच्या काळात जवळजवळ प्रत्येक गावात प्राथमिक शाळा असली तरी उच्च माध्यमिक महाविद्यालय किंवा खाजगी शाळा नेहमीच गावात उपलब्ध नसतात. विशेषतः मुलींसाठी चांगले शिक्षण घ्यायचे असल्यास त्यांना गावाबाहेर जावं लागतं. अशा वेळी बस हा एकमेव आणि सुरक्षित वाहतुकीचा पर्याय ठरतो. बस सेवेच्या मदतीने त्या रोज शाळेत जाऊन परत घरी येऊ शकतात. परंतु बसमध्ये असा काही प्रकार घडेल असं त्यांना त्यांच्या आयुष्यात कधी वाटलंही नसेल. अक्षरशः मग या घटनेमध्ये काय घडलं हे तुम्हाला पाहावंच लागेल. दररोज बसने प्रवास केल्यास तिकिटावर खर्च मोठा होतो. ग्रामीण भागातील शेतकरी, मजूर किंवा लहान मोठ्या कामावर अवलंबून असलेल्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असते. त्यांना रोजची बसची तिकिटे परवडणे अवघड जाते. त्यामुळे सरकारकडून विद्यार्थ्यांना बस पासची सुविधा दिली जाते. पासमुळे मुलींना कमी दरात, कधीकधी मोफत किंवा फार कमी शुल्कात प्रवास करता येतो. परंतु त्यांच्या अडचणी काहीतरी वेगळ्याच आहेत. आता बसमध्ये असा धक्कादायक प्रकार घडलेला आहे की तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. महिला बस कंडक्टरने असं काय केलं की संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. पालकांसाठी मुलींचा सुरक्षित प्रवास हा मोठा प्रश्न असतो. बस पास काढल्यावर बसने नियमित प्रवास करणाऱ्या मुलींचा गट तयार होतो. त्या एकत्र प्रवास करतात, त्यामुळे पालक निश्चित राहतात. ठरलेल्या वेळेत मुलगी घरी पोहोचते, त्यामुळे शंका कुशंका राहत नाही. मुली रोज बसने प्रवास करताना समाजातील अनेक गोष्टी पाहतात. काही वेळा गर्दीचा सामना करावा लागतो तर काही वेळा बस उशिरा येते. पण अशा सगळ्या गोष्टींमधून त्यांच्यात सहनशीलता, धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. बस प्रवासामुळे त्या स्वावलंबी बनतात. परंतु या कंडक्टरने तर हद्दच पार केली. काय केलं ते तुम्ही आता पहा. या मुली मग बसने प्रवास करणार होत्या. त्यांची शाळा असल्यामुळे त्या बसने प्रवास करणार होत्या आणि त्यानंतर बसमध्ये चढल्यानंतर जी बस महिला कंडक्टर होती, अक्षरशः तिने जे काही केलेलं आहे त्यामुळे अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. एकच किंचाळ्या त्या मुलींच्या बसमधून येत होत्या. बसने पास काढून प्रवास करताना मुलींना वेळेचं नियोजन, लोकांशी संवाद, परिस्थिती हाताळणे अशा अनेक गोष्टी शिकायला मिळतात. त्या आत्मनिर्भर होतात, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद त्यांना मिळते. शाळेतील मुली बसने पास काढून प्रवास करतात ही फक्त एक प्रवासाची गोष्ट नाही, तर त्यांच्या शिक्षणाच्या, सुरक्षिततेच्या आणि भविष्य घडवण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मग या बसमध्ये तो प्रकार घडला. अक्षरशः सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली.
हा संतापजनक प्रकाराचे चित्रीकरण काही ग्रामस्थांनी केले. त्यानंतर ST बस थांबवून संतप्त गावकऱ्यांनी महिला वाहकाला तिच्या वागण्याचा जाब विचारला. या घटनेमुळे विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत थेट पोलीस ठाणे गाठले आणि महिला वाहकावर कारवाईची मागणी केलेली आहे. मागील काही दिवसात ST महामंडळाच्या भोंगळ कारभाराचे अनेक प्रकार चव्हाट्यावर येत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे काही महिला वाहक भलतेच धाडस करण्याचा प्रयत्न करत असतात. या वाहकांना कोणाचाही धाक नसल्याने दिसून येते. असाच एक संतापजनक प्रकार काल एका महिला वाहकाकडून घडला. भंडारा डेपोची बस भंडारा येथून करडीकडे जात होती. या ST बसमध्ये प्रवाशांसह अनेक शालेय विद्यार्थिनी देखील होत्या. आता ही बस होती ती भंडारा येथून करडीकडे जात होती. दरम्यान सुरेवाडा बस स्थानकावर बस थांबल्यानंतर विद्यार्थिनीच्या शालेय पासच्या क्षुल्लक कारणावरून एका महिला वाहकाने विद्यार्थिनींचा हात पकडून तिच्याशी आरवाआरवी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इथे त्यांचं भांडण सुरू झालं. मुली बसमध्ये चढल्या आणि बसमध्ये चढल्यानंतर त्या आतमध्ये आल्या. तिने तिकीट विचारले, परंतु त्या मुलींना सांगितलं की पास आहे. त्यानंतर विद्यार्थिनीच्या शालेय पासच्या क्षुल्लक कारणावरून एका महिला वाहकाने विद्यार्थिनींचा हात पकडून तिच्याशी आरवे आरवी केली. मग त्यानंतर पुढील जो प्रकार घडला तो धक्कादायक होता. विद्यार्थिनीचा हात पकडून तिच्याशी भांडू लागली. त्यानंतर या विद्यार्थिनीने हात झटकून खाली उतरण्याचा प्रयत्न केला, तर या महिला वाहकाने चक्क विद्यार्थिनीचे केस खेचून तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. हा धक्कादायक प्रकार बघून प्रवासी देखील थक्क झाले. महिला वाहक या विद्यार्थिनीचे केस खेचून तिला ओढताना दिसत असताना विद्यार्थिनी वेदनेने रडू लागल्या होत्या. मात्र या महिला वाहकाला पाझर फुटला नाही. अक्षरशः जेव्हा त्या भांडण केल्यानंतर, त्या मुलींशी भांडण केल्यानंतर आता मुली त्या पायऱ्यावरून खाली उतरत होत्या आणि अक्षरशः चक्क त्यांना सोडायला ती महिला जी होती वाहक ती तयार नव्हती. अक्षरशः त्यांचे केस खेचून त्या मुली ज्या होत्या त्या ओरडत होत्या, तरीसुद्धा तिला पाझर फुटला नाही. अखेर तिथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने या महिला वाहकाचा हात धरून तिच्या तावडीतून विद्यार्थिनींची सुटका केली. या घटनेनंतर गोंधळाची स्थिती निर्माण झाली. ग्रामस्थांनी ST थांबवून महिला वाहकाला खाली उतरवले आणि तिने विद्यार्थिनीसोबत केलेल्या वर्तनाबाबत जाब विचारू लागले. विद्यार्थिनींचे काही चुकले असेल तर तिला समज देता येईल किंवा तिची तक्रार करता येईल किंवा तिची तक्रार करता आली असती, मात्र तिचे केस ओढून तिला शारीरिक इजा पोहोचवण्याचा अधिकार महिला वाहकाला आहे का, असा प्रश्नही ग्रामस्थांनी उपस्थित केला. एवढंच झाल्यानंतरही या महिला वाहकाने तिचा हेका कायम ठेवला. त्यानंतर महिला वाहक आणि ग्रामस्थांनी विद्यार्थिनींच्या पालकासह थेट कारधा पोलीस स्टेशन गाठले. कारधा पोलीस स्टेशनमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत विचारणा करण्यासाठी विभाग नियंत्रक तनुजा अहिरकर यांना संपर्क केला असता त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही.
कारदा पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल सुभाष राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेवाडा येथील विद्यार्थिनी आणि एसटीच्या महिला वाहकांमध्ये क्षुल्लक कारणावरून बाचाबाची झाली होती. विद्यार्थिनींचा शालेय पास संदर्भात काहीतरी घोळ झाला होता. महिला वाहकाने तिला विचारणा केली असता विद्यार्थिनीने महिला वाहकाजवळ असलेले तिकीट मशीन ओढून घेण्याचा प्रयत्न केला होता. कर्तव्यावर असलेल्या महिला वाहकाच्या मशीनमध्ये कोणताही बिघाड झाला असता तर तिला त्याचे भुर्दंड भरावे लागले असते. मग पुढे काय झालं? त्यामुळे संतप्त झालेल्या महिला वाहकाने रागाच्या भरात विद्यार्थिनींचे केस खेचून तिला रोखण्याचा प्रयत्न केला, असे महिला वाहकाने तिच्या बयानात सांगितलेलं आहे. कारदा पोलीस स्टेशनमध्ये ठाण्यात पोहोचलेल्या महिला वाहक आणि सुरेवाडा येथील ग्रामस्थ, सरपंच आणि पालक यांनी आपापली बाजू ठाणेदार यांच्यासमोर मांडली. महिला वाहक आणि विद्यार्थिनी या दोघींनीही एकमेकांविरोधात तक्रार केल्यास दोघींवर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे ठाणेदार यांनी सांगितले. मात्र कारवाईच्या भीतीने महिला वाहक आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी तक्रार करण्याचे माघार घेतले. यापुढे असे प्रकार होणार नाही याची काळजी घेण्याची समाज जे आहे समज आहे ठाणेदार यांनी त्या दोघींना दिली. कर्तव्यावर असताना शासकीय कर्मचाऱ्यांनी रागावर नियंत्रण ठेवून कर्तव्य बजावणे गरजेचे असल्याचेही सांगितले. या घटनेची तक्रार केलेली नसली तरी सुरेवाडा ग्रामस्थांकडून विभाग नियंत्रक तनुजा अहिरेकर यांना महिला वाहकाच्या विरोधात निवेदन देण्यात येईल असे सांगितले आहे. नवरात्रोत्सवात करण्याची पूजा करून त्यांना योग्य तो सन्मान दिला जातो. असे असताना एका महिला वाहकानेच एका कन्येला अशी असभ्य वागणूक देणे हे निंदनीय आहे. कर्तव्यावर असताना महिला वाहक जर असे वागत असेल तर वरिष्ठांनी त्यांचे स्थानांतर करून त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी, अशी प्रतिक्रिया ST महामंडळ भंडारा समितीचे सदस्य यांनी दिलेली आहे. तर संपूर्ण प्रकार जो होता तो असा घडलेला आहे. बसमध्ये अक्षरशः त्या शाळेतील ज्या मुली होत्या त्या ओरडू लागल्या होत्या, कारण की ती जी महिला वाहक जी होती तिने अक्षरशः त्या मुलींचे केस ओढायला सुरुवात केली होती, त्यांना ती जाऊनच देत नव्हती. तर असा संपूर्ण प्रकार जो आहे, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.